ही जी काँग्रेस पार्टी आहे की कुठलीही काहीही घटना घडली की जे मोठमोठ्याने बोंबलत रोडवर येतात, महिला सुरक्षित नाहीत, हे सुरक्षित नाही, मग ज्या वेळेला त्यांच्या पार्टीचा एखादा कार्यकर्ता अशी घटना करतो त्यावेळेला हे सगळे गप्प का? तर त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही काँग्रेस भवनाच्या समोर आलोत. आणि म्हणजे खरं तर आम्हाला हे आंदोलन इथल्या जे लोकप्रतिनिधी आहेत ते जे कोणी असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांच्या घरासमोर करायचं होतं, त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर घ्यायचं होतं. पण ज्या वेळेला आम्ही इथला लोकप्रतिनिधी हा विचार करतो तर ते बेसिकली लातूरमध्ये नसतात, मग त्याच्यामुळे त्यांच्याकडे जाऊन रिकाम्या भिंतीला बोलण्यापेक्षा त्यांचं भवन आहे, इथं काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे, त्याच्यामुळे काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाच्या समोर आम्ही हे आंदोलन करायचं ठरवलं. मी सांगतो, बदलापूरची घटना घडली त्यावेळेला तुम्ही सगळे मीडियावाले आहात, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय चालू होतं की त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. मग ज्या वेळेला कठोर कारवाई झाली, मग ती कारवाई कशी झाली, त्यांनी पोलिसांवर फायर केलं, पोलिसांनी त्याच्यावर बॅकफायर केलं, सेल्फ डिफेन्समध्ये त्याचा एन्काउंटर झाला. मग त्या एन्काउंटर फेक सिद्ध करण्यासाठी ही सगळी महाविकास आघाडीची टीम लागली. आमचा मूळ मुद्दा त्याच्यामध्ये एवढाच होता की त्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या घरातली असती किंवा आपल्या कुणाच्याही घरातली जर एखादी महिला असती तर तुमची भावना काय असती, हीच असती. तर सरकार आमचं ह्याच्यावर कठोर कारवाई होईल, पण ज्या वेळेला स्थानिकचा एखादा नेता असतो, स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही मीडियावाले आहात, त्याचं वर्चस्व असतं, त्याच्या ऐकण्यातले काही लोक असतात, मग याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. आम्ही हे आंदोलन याच्यासाठी करतो की काँग्रेसची जी दुटप्पी भूमिका आहे त्या भूमिकेसाठी आम्ही करतो आणि काँग्रेसने याच्यावर उत्तर द्यावं याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय.